हरे कृष्णा. तर आज आपण झटकीपट आणि कमी वेळामध्ये Veg pulao masala powder बनवणार आहोत. तर प्रथम मी धने घेतले आहे. आपल्याला एक किलोचा मसाला करायचा आहे म्हणून यामध्ये जवळजवळ अर्धा किलो आपण धने घेतले आहे. ठीक आहे. यानंतर पुढे आपण हे सर्व मसाले घेतले आहे. या पद्धतीने लवंग, दालचिनी, शहाजिरे, जिरे, स्टारफूल, जेवढे काही मसाल्याचे पदार्थ आहेत, गरम मसाल्याचे खडे मसाले, ते संपूर्ण आपण घेतलेले आहेत. बघा, जायपत्री, मायपत्री, दगडफूल, हळकुंड. ठीक आहे, याचं प्रमाण देखील मी पुढे सांगणार आहे. तमालपत्र, लवंग. तर या पद्धतीने मी सर्व हे खडे मसाले घेतलेले आहे. इथे वेलची देखील आहे. आता ही मायपत्री आहे. बघा, दोन प्रकार असतात, एक जायपत्री आणि मायपत्रीमधलं मी ते घेतलेलं आहे. हिंग घेतले आहे, हिंगाचे दोन खडे घेतले आहे. ही बडीशोप घेतलेली आहे, जिरा आहे, हे वेलची आहे, लवंग आहे, मोठी वेलची, खसखस. हे सर्व मी दोन दोन तीन तीन ग्राम घेतलेले आहे. आता इथे मी सुंठ घेतलेली आहे आणि हळकुंड जे घेतलेलं आहे ते मी अगदी एक पन्नास ग्रॅम घेतलेले आहे हळ हळकुंड. मोठी दालचिनी घेतलेली आहे, मोठी वेलची घेतलेली आहे, हे शहाजिरे आहे, लवंग आहे. तर हे देखील मी सगळे दोन दोन ग्रॅम घेतलेलं आहे. स्टार फूल देखील दोन ग्रॅम आहे. इथे मी बेडगी मिरची घेतलेली आहे. बेडगी मिरची मी एक अर्धा पावशेर घेतलेली आहे. हे धने आहेत. तर आता आपण सुरू करूया. गॅसवर मी एक भांडं चढवलेलं आहे. इथे आधी मी छान खरपूस असं धने भाजून घेत आहे आणि जास्तही नाही त्याला भाजायचं, कारण त्याचा जो ओरिजिनल कलर आहे तो जाऊ शकतो. त्यामुळे नंतर ना आपण जी लाल मिरची, बेडगी मिरची आहे, फक्त कलरसाठी थोडीशी टाकणार आहोत. ती थोडीशी परतून घेतलेली आहे. अगदी हलकी हलकी ही परतायची आहे. आणि काय आहे ना, हे जे सगळे गरम मसाले, खडे मसाले आहेत हे आपण फक्त वरच्यावर भाजून घ्यायचे आहेत. हळकुंड मी तळून घेत आहे, कारण आपण जर मसाले जास्त प्रमाणात भाजले ना तर त्याचा एक प्रकारे कडवटपणा येऊ शकतो. यासाठी आपल्याला ते हलकेच भाजायचे आहे.
कारण गरम मसाले सगळे हे स्ट्रॉंग असतात. सो मी हे थोडे थोडे म्हणजे दोन ग्रॅम काही तीन ग्रॅम असे घेतलेले आहेत. मग जास्त अधिक प्रमाणात हे मसाले टाकायचे नाही. बघा आता काळी मिरी खूप म्हणजे असं झटका देणारी असते किंवा लवंग देखील खूप हे असते, स्ट्रॉंग असते. यामुळं हे काही जे असे खडे मसाल्यातले पदार्थ आहेत हे ह्याचं प्रमाण थोडंसं कमी करायचं. आता इथे मी वेलची घेतलेली आहे, ही काहीतरी वीस वीस ग्रॅम वेलची आहे. त्याच्यामध्ये थोडं सुंठ टाकलेलं आहे. ही छान अशी खरपूस परतून घ्यायची आहे गुलाबी रंगावर. आणि आपल्याला हे सर्व जे जिन्नस आहे हे सगळं आपल्याला एकाच वेळेस दळायचं आहे. आता हे शे हे जे सगळे गरम मसाले आहेत आपले हे सगळे भाजून झालेले आहेत. पुढे आपण सगळे ते एकत्र करूया. छान असे हे र वास इतका सुगंध सुटला आहे घरामध्ये, खूपच सुंदर. म्हणजे आपला हा भात देखील खूप छान होणार आहे. व्हेज पुलाव भात, मसाले भात यामध्ये टाकू शकता. या पद्धतीने आपण पुढे पुढे पाहूया. तमालपत्र मी हे जवळजवळ वीस रुपयाचे आणलेले आहेत, कारण हे खूप सारे येतात, तर आपण संपूर्णच टाकायचे आहे. या पद्धतीने हे सर्व गरम मसाले मी परतून घेते. आणि हो, मागच्या व्हिडिओमध्ये देखील तुम्ही खूप छान रिस्पॉन्स दिला. मी ग मिरची मसाला बनवलेला होता, त्याच्यामध्ये देखील खूप छान कमेंट्स वगैरे केलेले आहेत. त्यामुळे मला प्रेरणा मिळाली की मी आता गरम मसाल्याची रेसिपी देखील तुम्हाला दाखवू. या यामुळे असेच तुम्ही छान छान कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून मला आणखीन वेगवेगळे मसाले, जे आणखीन पावभाजीचा मसाला आहे, मिसळ मसाला आहे, हो की नाही, तर या पद्धतीने हे सगळे मसाले मी तुम्हाला करून दाखवणार आहे आपल्या रेसिपी चॅनलवर, Krishna's Academy मध्ये, जे आपलं आध्यात्मिक चॅनल आहे. इथे आपले हे राहिलेले जे दगडी फूल आणि बडीसोप, शहाजिरं हे देखील आपण त्याच्यात घालून घेऊ. हे सगळे एकत्र करू आपण.
हे मी थोडेसे तीळ घेतलेले आहेत, गावरान पांढरे तीळ, त्याला देखील थोडेसे भाजून घेऊ आपण. हे जी खसखस आणि हे तीळ यामुळे काय होतं ना, एक खूप सुंदर अशी विशिष्ट चव येते आपल्या भाताला येते. त्यामुळे हे जरा ॲड केलं तर तुम्ही करून पहा नक्कीच. आणि साधारण अगदी नावासाठी मी इथे थोडंसं अर्धी पळी तेल टाकत आहे, कारण की जो मसाला जो आपला तयार होणार आहे तो असा चमकदार होणार त्याच्यामुळे, बाकी त्याचा काही उद्देश नाही आहे. त्याला एक वेगळी चकाकी येते मसा मसाल्याला, यासाठी आपण थोडंसं तेल ॲड केलेलं आहे. तुम्ही ते स्किप केलं तरी चालेल. तर पहा आता आपण छान डंकावर दळून आणलेला आहे हा एक किलोचा Veg pulao मसाला. कोणी ह्याला गोडा मसाला म्हणतात किंवा काळा मसाला म्हणतात, वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी नावं आहेत, परंतु हा आपला इतका सुंदर मसाला झालेला आहे. हे पहा, Veg pulao मसाल्याची रेसिपी कशी वाटली?